नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भावनिकदृष्ट्या आमच्या सोबत आहेत, तर आम्ही अजितदादा सोबत आहोत फक्त राजकीय कारणासाठी, असं वक्तव्य नेटवर्क एटीनच्या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडण फडणवीसांनी केलंय. यावर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी भाजपा आणि फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. फडणवीस किंवा भाजपा पक्ष हे फक्त नेत्यांचा आणि पक्षाचा वापर करून घेतात आणि लोकांच्या भावनेसोबत खेळतात. मराठा समाज इतर समाजालाही झुलवत ठेवायचं हे त्यांचं काम आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांचं वजन वाढत चाललं आहे. ते डायरेक्ट दिल्लीला रिपोर्टिंग करतात, त्यामुळे फडणवीस त्यांच्या बाजूने बोलत आहेत. दादांना एकसाईट करण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र दोन तीन अंतर महायुतीचे सरकार येणार नाही त्यावेळेस मात्र हेच फडणवीस साहेब काहीतरी वेगळं बोलताना दिसतील.
हे देवेंद्र फडणवीस नाही तर भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेत्यांचा फक्त वापर करायचा, पक्षाचा वापर करायचा, लोकांचा वापर करायचा, लोकांच्या भावनेबरोबर खेळायचं. जसं की मराठा समाजाला सुद्धा खेळवत ठेवायचं, ओबीसी समाजाला खेळवत ठेवायचं, धनगर समाजाला खेळवत ठेवायचं. हे जा हा सगळा जो पराक्रम आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा, ज्यांची वृत्तीच भेदभावाची आहे, ज्यांच्या वृत्तीमध्येच कुठेतरी एक द्वेष आहे, अशा व्यक्तीकडनं अजून दुसरं काय आपण अपेक्षित करू? पण हा प्रॉब्लेम त्यांचा आहे, अजितदादांचा आहे, महायुतीचा आहे. त्या बाबतीत आपण काय बघू? आता एकनाथ शिंदे साहेबांची ताकद जशी जशी महायुतीमध्ये वाढतीये आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची जशी जशी कमी होतीये, आता भावनिक हा जो शब्द आहे पुढे तीन महिन्यानंतर कदाचित तो बदललेला असेल, कारण की ह्या तिघांचं सरकार काय येणार नाही आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेबांबद्दल भलतंच काहीतरी बोलतील. ही आजची तशी परिस्थिती आहे. पण तो त्यांचा अंतर्गत विषय असल्यामुळे याच्यावर खूप काय राजकीय मी काय बोलणार नाही. दिल्लीवरनं जो आदेश येईल तो सर्वच नेत्यांना स्वीकारावा लागेल, एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा, अजितदादांना सुद्धा आणि फडणवीस साहेबांना सुद्धा. आणि जर आपण भाजपची प्रवृत्ती बघितलं तर तोडाफोडीचं राजकारण, नाहीतर कुठेतरी मतविभागणी करून फायदा कसा आपल्याला होता येईल याचाही नेहमी विचार भाजपने केलेला आहे. त्यामुळे त्यावेळी सुद्धा आदरणीय दादांना आम्ही विनंती केली होती की भाजपची भाजपची प्रवृत्ती ही मोठ्या नेत्याला संपवण्याची आहे, लोकनेत्याला संपवण्याची आहे आणि तसंच आज कुठेतरी होताना आपण सगळे बघू शकतो. त्यामुळे हे जे काय चाललंय ते योग्य नाही ना राजकारणासाठी. ठीक आहे, अजितदादा आज विरोधात असले ते शेवटी राजकारण हे आम्ही सगळे एकत्रित बसून या महाराष्ट्राच्या हितासाठी करत असतो, विरोधी पक्ष आणि सत्तेतला पक्ष आहे. पण आज जे काय चाललेलं आहे, ज्या पद्धतीने पातळी घसरत चाललेली आहे, हे अतिशय लोकशाहीला धोकादायक आहे. भाजपला दोनशे जागेवर लढायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेबांचं महायुतीतलं वजन जसं जसं वाढायला लागलं आणि एकनाथ शिंदे साहेब राज्यात कोणाला रिपोर्ट करत नाही, ते डायरेक्ट दिल्लीला रिपोर्ट करतात. अशात झालं असं आहे की आकडा जो भाजपचा कमी होणार आहे तो जास्तीत जास्त आकडा हा शिंदे साहेबांच्या पक्षाला द्यावा लागेल. अजितदादांना किती सीट मिळतात हे आपल्याला बघावं लागेल का थर्ड फ्रंटमध्येच वेगळं काहीतरी समीकरण भाजपच्या डोक्यात आहे हे येत्या काळामध्ये आपल्याला कळेल. पण आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं वजन हे बीजेपीपेक्षा नक्कीच जास्त वाढलेलं आहे. पण शेवटी कितीही काही डोकं आपटलं तरी स्वाभिमानी महाराष्ट्रातील लोक महायुतीला स्वीकारणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार पुढच्या दोन महिन्यानंतर या राज्यामध्ये आलेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.